आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहे. त्यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले होते. त्यामुळे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याची आठवण म्हणून सहा जानेवारीला महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात पत्रकार दिन साजरा केला जातो. सहा जानेवारी हा पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ सहा जानेवारीला पत्रकार सन्मान सोहळा बिगिनर इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज हिवरखेड येथे अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघ अंतर्गत असलेल्या मोर्शी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये घरोघरी वृत्तपत्र वाटप करणाऱ्या मुलांना भेटवस्तू म्हणून घरगुती उपयोगासाठी येणाऱ्या बेडशीट, पेन, डायरी, कॅलेंडर, शाल, श्रीफळ हे देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वृत्तपत्र क्षेत्रात काम करणाऱ्या तालुक्यातील पत्रकारांचा यावेळी शाल, श्रीफळ, पेन, डायरी आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट लीना धोटे गहुकर तर अध्यक्ष म्हणून ऋत्विक मालपे, संस्थापक डी एम एक्स ग्रुप महाराष्ट्र राज्य व रक्तदाता संघ हे होते. तर व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून मोर्शी तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपाळ डहाके, ज्येष्ठ पत्रकार महादेवराव नवघरे, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब इंगळे, सतीश धोटे, सविताताई मालपे, सरपंचा हिवरखेड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात पत्रकार सन्मान सोहळा प्रसंगी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर तथा आजच्या पत्रकारितेबद्दल विविध मान्यवरांनी आपले विचार प्रगट केले. यामध्ये ॲडव्होकेट लीना धोटे, सतीश धोटे, रवींद्रजी वासनकर, पंजाबराव ढोरे, वैशाली आमले, नारायणराव भोजने, नारायणरावजी मेंढे व संघाचे अध्यक्ष गोपाळ डहाके यांनी समायोजित मार्गदर्शन केले. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.